रात्री ज्यांचे कलाकारांचे ज्याचं पोट आहे अशा ठिकाणी केशवराव नाट्यगृहामध्ये आग लागलेली आहे. आत्तापर्यंत सगळ्यांना प्रत्येकाचं पोट चालावं म्हणून प्रत्येकाला कामं देणारे थिएटर चालावं, त्याच्यासाठी मनोरंजन चालावं, त्याच्यासाठी बालनाट्य असतील, राज्यनाट्य असतील, सगळ्या गोष्टी असतील आणि शासनाकडून ज्या ज्या गोष्टी राबवल्या जातात आणि त्या गोष्टी शासनाच्या राबवले जाणारे माननीय प्रशांतजी जोशी हे आपल्यासोबत थिएटर संदर्भात बोलतील.
शासनाकडे.
नमस्कार जोशी सर, आपणाला थिएटर जे आता रात्री जी आग लागली त्या थिएटरबाबत आपणाला थोडंसं आम्हाला कलाकारांना आणि प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, नमस्कार. एकतर अ, वैयक्तिक भावनेला अ, म्हणण्यापेक्षा सर्वांच्या भावना ज्या आहेत त्या अशाच आहेत की जे काही घडलं ते अतिशय वाईटच घडलं आहे. अतिशय दुःखदायक आहेच. कधी कुणी विचार पण केला नव्हता अशी परिस्थिती आत्ताची आहे. आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी अगदी कमांडोसारखं काम करून आग विझवण्याचा शर्थीचा प्रयत्न केलेला आहे. सगळे लोकप्रतिनिधी सकाळपासून येऊन बघून जातात आणि त्यांनीसुद्धा कॉपरेट करायचं ठरवलेलं आहे अगदी निश्चयानं. सगळे रंगकर्मीसुद्धा एकजुटीनं काम करायला पुढे येणार आहेत आणि प्रत्येकाला दुःख आहे आणि.
लहानाचं लहान असल्यापासून ज्यांनी आयुष्य थिएटरवर काढलं, मग त्याच्यानंतर ते कुठलंही असू दे, बालनाट्य असू दे, मोठं नाट्य असू दे, राज्यनाट्य असू द्या, बालनाट्य असू द्या, व्यावसायिक रंगकर्मी असू द्या किंवा व्यावसायिक नाटक असू द्या, ज्यांनी आयुष्य थिएटरवर खर्च केला असं आपण छायाताईंना भेटतोय. आपण छायाताईंना आपण इतकं दुःख झालेलं आहे की थिएटर लवकरात लवकर चालू असं वाटतं. छायाताई, तुम्हाला काय वाटतं?
आता ते कोणच झालंय, मला खूप वाईट वाटतंय. हा आमच्या कोल्हापूरचा ठेवा असा नासधूस झालेला बघत नाही, भकास वाटतंय सगळं. पण आता माझी कॉर्पोरेशनला आणि प्रशासनाला विनंती आहे की जे पूर्वीच आमचं नाट्यगृह होतं, हे आत्ता नवीन आहे नूतनीकरण मला नाही आवडलेलं. जे आमचं पूर्वीचं होतं फळ्यांचं स्टेज, हे सगळं जसंच्या तसं करून द्यावं. आम्हा कलाकारांची हीच एवढीच कळकळीची विनंती आहे. आमचा ठेवा आम्हाला परत द्या.
खूपच भावविवश झालेले आहेत की ज्यांनी आयुष्य थिएटरवर घालवलं. धन्यवाद छायाताई.
काल आम्ही आजच्या कार्यक्रमासाठी सगळी व्यवस्था करून ठेवलेली. माझं साऊंड सिस्टीमचं अंदाजे दहा लाखाच्या वर साहित्य जळून जळलेलं आहे. ते नाट्यगृहाबरोबर मी पण उद्ध्वस्त झालेलो आहे.
तुम्ही दररोज कमीत कमी दहा ते वीस लोकांना जगवता, आज काय त्यांचं काय अवस्था असणार आहे?
हा, असे गा गाड्या वगैरे ते सगळं लेबर.
शासनानं बाबा किती दिवसात तो बाबा थिएटरला मदत करावी आणि थिएटर बांधून व्हावं अशा अशा अपेक्षा वाटतं तुम्हाला, म्हणजे जेणेकरून तुमच्याबरोबर जगणारे दररोज वीस कलाकार आहेत त्यांचं पोट चालेल.
लवकरात लवकर. हो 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 रंगकर्मी.
ठीक, धन्यवाद.